कॅनलमध्ये टँकर कोसळून चालक जागीच ठार. मिरज-सलगरे राज्यमार्गावरील बेळंकी जवळील घटना. मिरज ते सलगरे या राज्यमार्गावरील बेळंकी जवळील गंगाटेक नजीक असणाऱ्या कॅनलमध्ये टँकर कोसळून एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्रातून कर्नाटककडे KA 71 0432 हा टँकर मोलॅसिस घेऊन जात होता. काल 25 जानेवारी रोजी रात्री 12च्या सुमारास हा टँकर बेळंकीच्या अलीकडील गंगाटेक येथून खाली येत असताना गंगाटेकच्या पुढे असलेल्या उताराला टँकर नियंत्रित न झाल्याने कॅनॉलच्या कटड्याला धडकून कॅनॉलमध्ये कोसळला. यामध्ये टँकरच्या पुढील बाजूला जोरात धडक लागून या टँकरमधील चालक अडकला. यावेळी बेळंकी येथील चौकातून मिरज ग्रामीण पोलीस पेट्रोलिंग दरम्यान जात असताना कठड्याला धडक लागल्याने रस्त्यावर पडलेले दगड दिसले. हे दगड उचलून टाकत असताना कॅनॉलमधील कोसळलेला हा टँकर आढळून आला. यानंतर मध्यरात्री घडलेला हा प्रकार काही मिनिटातच उघडकीस आला. रात्रीपासून कोसळलेला टँकर व चालकाला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र पुढील भाग पूर्णपणे चेपला गेल्याने स्टेअरिंग व टँकरच्या काही भागांमध्ये चालक अडकला होता. अखेर पहाटेच्या दरम्यान शर्थीचे प्रयत्न करून टँकरमधील चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. तोपर्यंत टँकर चालकाचा मृत्यू झाला होता. मोलॅसिसचा टँकर कॅनलमध्ये कोसळल्याने कॅनलमध्ये संपूर्ण चिकटपणा पसरला होता. यामुळेही मदत कार्यात अडथळे निर्माण होत होते. सकाळी 6 वाजेपर्यंत मृतदेह बाहेर काढण्यासाठी मिरज ग्रामीण पोलीस व बचाव पथकाचे काम सुरू होतं. यावेळी ग्रामीण पोलीस बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी मदत कार्यात सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.